SM star Marathi.
नमस्कार, SM star Marathi न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मी स्नेहल. चला तर मग पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
रावणाने जळताना हसून गर्दीकडे बघितलं, रावणाने जळताना हसून गर्दीकडे बघितलं, तपासा स्वतःच्या चारित्र्याला मोठ्याने विचारलं. केलाय मी गुन्हा सीतेचं अपहरण करण्याचा, केलाय मी गुन्हा सीतेचं अपहरण करण्याचा, पण प्रयत्न नाही केला कधी मर्यादेची सीमा ओलांडण्याचा. दिवसा ढवळ्या रस्त्यावर अब्रूचे लचके तोडतात, अरे दिवसा ढवळ्या रस्त्यावर अब्रूचे लचके तोडतात आणि सभ्यपणाचा आव दाखवून दरवर्षी मला जाळता. तुम्हा मानवापेक्षा राक्षस म्हणून मी ठरलो भारी, तुम्हा मानवापेक्षा राक्षस म्हणून मी ठरलो भारी, केला नाही अपमान सीतेचा कधी माझ्या दारी. हुंड्याच्या लालसेपोटी तुम्ही हजारो सीता जाळल्या, हुंड्याच्या लालसेपोटी तुम्ही हजारो सीता जाळल्या, वंशाच्या दिवट्यांसाठी गर्भात कळ्या मारल्या. हक्क नाही तुम्हाला मला बदनाम ठरवण्याचा, हक्क नाही तुम्हाला मला बदनाम ठरवण्याचा. प्रयत्न करा तुम्ही स्वतःचं चारित्र्य सुधारण्याचा. तुमच्या समाधानासाठी ना दरवर्षी मला पेटवा, तुमच्या समाधानासाठी दरवर्षी मला पेटवा, पण पेटवण्याआधी तुमच्यातला राम मला दाखवा, पेटवण्याआधी तुमच्यातला राम मला दाखवा. खरंच कधी काळी जर रावणाने असं गर्दीला संबोधून म्हटलं की तुमच्यातला राम दाखवा, तर खूपच पंचायत होईल ना. खरंच आपल्यातला राम शोधण्याची गरज आहे. आणि राम शोधणं म्हणजे काय हो? ज्या रामाला आपण भजतो ना त्याच्या गुणांना घेणं म्हणजे राम शोधणं. त्याच्यासारखं होऊ तेव्हा खरं आपल्याला राम कळला असं म्हणता येईल. कविता आवडली असेल तर नक्की लाईक शेअर करा. पुन्हा भेटूयात अशाच एखाद्या छानशा कवितेसहित पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.
ताज्या घडामोडींसोबत अपडेट राहण्यासाठी SM star Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे आमचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील.